SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील बावची येथे क्रीडांगणाच्या जमिनीवरील सिमेंटचे खांब मोडल्याने गावात तणाव निर्माण झाला असून पोलिसांनी बंदोबस्त ठेवला आहे. सरपंच पतीने रात्री विजेच्या खांबावरील दिवे बंद करून खांब मोडले असल्याचा आरोप संबंधित शेतकऱ्यांनी केला आहे. संबंधित जमिनीचा न्यायालयीन वाद सुरू आहे. असे असतानाही रात्री खांब मोडला गेल्याने घटनास्थळी मोठा तणाव निर्माण झाला होता. याबाबत मंगळवारी आष्टा तहसील कार्यालयात बैठक होणार आहे. आम्हाला भूमिहीन करू नका, अन्यथा तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा खाडेबावकीतील शेतकरी बांधवांनी दिला आहे.
माझं नाव अभिजित श्रीकांत डोकळे. आमचं सर्व काही 415 आम्ही भूमी अभिलेखनुसार मोजणी करून घेतलेली होती. 415च्या हद्दी पण आम्हाला दाखवलेत पूर्णपणे. तरी ग्रामपंचायतचं अतिक्रमण चाललंय आमच्या आमच्या हद्दीत. त्यांनी रात्रीत लाईटी घालवून ही करून डांब उपडून टाकली ती सर्व काही अतिक्रमण करून लालासाहेब आणून त्यांनी सगळं डांब उपडून टाकले. त्यांनी जागा हस्तक्षेप करायचा त्यांचा पूर्णपणे प्रयत्न आहे. कोर्टाचा उल्लेखही केलेला नाही. राजकीय दबावानुसार त्यांनी वरिष्ठ लोकांना हाताला धरून सर्व काही असला प्रकार करायचा चालू केलेला आहे. कोर्टाचा आदेश आलेला आहे आम्हाला. ही 2013 पासून चालू केस आहे. यासनी वाटतंय आम्ही तळ स्वच्छ केल्यानंतर ह्यांनी असं गावात चालू केलेलं आहे उठवायचं ही ती. अशा प्रकारे त्यांचं अतिक्रमण चाललेलं आहे. आमचा 7-12 आहे 415/1चा. इथून सर्व जमीन तळ्यापासनं हायस्कूल पत्र राजाराम बापू पाटील यांच्या माध्यमातून खाड्यांनी सर्वांनी दिलेली आहे त्यासनी. तरी त्यांचा अतिशय दुर्मिळपणानं ही करून त्यांचा ही केलं जात आहे. आमासनी बर्डन दाबून दाबलं गेले, प्रकरण दाबायचं चालू आहे त्यांचं. राजकीय वजन वापरून दबाव करून अधिकाऱ्यांनी ही करायचं चालू आहे.
आज आपण या ठिकाणी ज्या <clears throat> क्रीडांगणात उभा आहे आणि ज्या क्रीडांगणाचं काम सुरू आहे ते काम अतिशय बेकायदेशीर आणि बोगसरित्या हे काम सुरू आहे. आणि मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून ग्रामपंचायतमध्ये कार्यरत आहे. तर ह्या कामाची मी शहानिशा केली असता हे काम अतिशय भोंगळ पद्धतीने सुरू आहे. ह्या खाडे भावकीच्या पूर्वजांनी ह्या भागातील 80 गुंठे जमीन ग्रामपंचायतला तळ्यासाठी दिली होती, पण ह्या तळ्यातील 80 गुंठे सोडून बाकीचा भाग इतर जो अनधिकृत भाग आहे जमिनीचा, तो खाडेबावकीच्या हद्दीत असून तो पण ग्रामपंचायत किंवा ग्रामपंचायतचे सत्ताधारी लोक ते हा भाग ग्रामपंचायत खाडेबावकीकडून लाटून घेऊन त्या क्रीडांगणात समाविष्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे आणि हा प्रयत्न अतिशय लांछनास्पद आहे, लज्जास्पद आहे. आणि ह्या क्रीडांगणातील खाडेबावकीचा जो भाग आहे तो खाडेबावकीला जर दिला नाही तर आम्ही सर्वजण या ग्रामपंचायत पुढे आंदोलन करू आणि शेवटच्या टोकापर्यंत हा विषय नेऊ. आणि कोणी जर राजकीय दबाव आणून आमच्यावर राजकीय दबाव आणण्याचा जर कोणी प्रयत्न केला, खाडेबावकीवर कोणी प्रयत्न केला तर त्या काळात जशास तसे उत्तर देण्याची आम्ही सर्व लोक तयारी करू आणि हा इशारा ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी घ्यायचा आहे. आणि खाडेबावकीला न्याय हा वेळेत मिळाला पाहिजे आणि दिलाच पाहिजे आणि नाही दिला तर हे जे परिणाम भविष्यकाळात अतिशय वाईट होतील.